शेतकरी मित्रांनो, 19व्या हप्त्याची PM किसानची तारीख ठरलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, PM किसानची 19 हप्त्याची तारीख ही ठरलेली आहे आणि जाहीर झालेली आहे. तर कोणते शेतकरी पात्र आणि कोणते शेतकरी अपात्र ठरले आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण PM किसानचे पात्र शेतकऱ्याची यादी बघणार आहोत, तसेच अपात्र शेतकरी कोणते हे पण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचे. क्रोम ब्राउझर आल्यानंतर PM किसान असे सर्च करून घ्यायचे. मित्रांनो, व्यवस्थित PM किसान हे इंग्लिशमध्ये टाईप करून घ्यायचे. टाईप केल्यानंतर सर्च करायचे. सर्च केल्यानंतर PM किसानची सर्वात अगोदरची वेबसाईट तिला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे PM किसानची वेबसाईट ओपन होते. ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं खाली दिलेलं आहे बघा, खाली भरपूर ऑप्शन दिलेले आहे. तुम्ही स्टेटस पण बघू शकता, ऑनलाईन रिफंड पण करू शकता, करेक्शन आधारचं पण करू शकता, अपडेट सेल्फ रजिस्टर करू शकता, न्यू फार्मर रजिस्टर करू शकता. इथून ही वेबसाईटमध्ये पूर्ण इथं कॉलम दिले आहे. कॉलममध्ये इथं दिले बघा बेनिफिशरी लिस्ट. इथं पूर्ण आपण परत एकदा बघून घेऊ. eKYC पण करू शकतो. इथं खाली दिलेलं आहे बघा बेनिफिशरी लिस्ट. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस दिसेल, बेनिफिशरीचं पेज दिसेल. इथे तुम्ही स्टेट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, सब डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे म्हणजे तालुका, ब्लॉक लेवल टाकायचं आहे म्हणजे तुमचं तालुकाच टाकायचं आहे परत, आणि तुमचं गाव टाकायचं आहे, विलेज. सर्व ही माहिती टाकल्यानंतर गेट रिपोर्टवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर सर्व माहिती लिस्ट ओपन होईल तुमच्या गावाची. हे बघा, अशा प्रकारे स्टेट निवडायचं आहे, नंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्टनंतर ब्लॉक लेवल म्हणजे तालुका निवडायचा आहे, म्हणजे विलेज म्हणजे गाव निवडून घ्यायचं आहे. आणि गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर ही एक PDF स्वरूपात लिस्ट ओपन होईल. तुमच्या गावाची संपूर्ण नाव दिसेल, इथे मेल किती, फिमेल किती, महिला किती, पुरुष किती पूर्ण इथे दिसेल. ही सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी आहे. आपण नंतर अपात्र कोण हे पण तुम्हाला मी या व्हिडिओच्या नंतर सांगणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही लिस्ट पूर्ण गावाची ओपन झाली आहे. 50 नावं म्हणजे 50 नावानंतर परत एक दुसरं पेज आहे, परत इथे 50 आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे बघा, इथे मेल फिमेलमध्ये ब्लँक म्हणजे कोरं आहे. हे लाभार्थी या योजनेतून पात्र आहे, या लाभार्थ्यांची KYC पूर्ण झालेली नाही. अशी जर तुमच्या नावासमोर जर दिसत असेल तर तुम्ही तात्काळ जाऊन KYC check करून घेणे आणि KYC करून घ्या. तर तुमच्या नंतर याच्या लिस्टमध्ये तुमच्या नावासमोर असा मेल किंवा फिमेल येईल. जनरल हे KYC झाली नाही त्याच्यामुळं हे अशा प्रकारे दाखवते. अशा प्रकारे तुम्ही अपात्र आणि पात्र कोण ही माहिती घेऊ शकता. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.